जन्माष्टमी महावतार नरसिंहा सिक्वेन्स लक्षात ठेवा.
हरे कृष्णा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ शाखा नारायणगाव तर्फे मी सर्व आपणा सर्व भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. तसेच पत्रकार बंधू या ठिकाणी जे आलेले आहेत त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. तर आपल्या सर्वांच्या माहितीसाठी मी कळवू इच्छितो की आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ शाखा नारायणगाव यांच्या वतीने नारायणगाव शहरामध्ये विविध कार्यक्रम साजरे केले जातात, विविध उपक्रम राबवले जातात. यामध्ये विशेष करून प्रत्येक गुरुवारला आपला साप्ताहिक सत्संग सुरू आहे. त्यामध्ये श्रीमद भगवद्गीता व भागवतमवर मार्गदर्शन करण्यासाठी श्री श्री राधा गोविंद धाम निगडी रावेत पुणे या ठिकाणावरून ब्रह्मचारी येत असतात व त्यावर सुंदर असं मार्गदर्शन होतं. त्यानंतर सर्वांसाठी इस्कॉनचा प्रसिद्ध असा महाप्रसाद सर्वांसाठी मोफत असतो. तर हा कार्यक्रम प्रत्येक गुरुवारी सायंकाळी सात ते नऊ या दरम्यान होत असतो. तसेच इस्कॉन तर्फे जगभरामध्ये अनेक विविध कार्यक्रम राबवले जातात. त्यामध्ये मध्यान्ह भोजन योजना, युथ प्रीचिंग, भगवद्गीता लेक्चर असे अनेक कार्यक्रम राबवले जातात. त्यानंतर आपल्या दुसरं असं सांगायचं म्हणजे की आपल्या नारायणगाव शहरामध्ये इस्कॉनचं भव्य दिव्य असं एक मंदिर आपण लवकरात लवकर सुरू करत आहोत. तर आजचा हा जो प्रसंग आहे तर आपल्या सर्वांना माहित असेल की महाअवतार नरसिंहा हा जो चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. तर आपल्या सर्वांच्या भक्तांना हा चित्रपट बघायचा होता. तर आपले नियमित भक्त गणेश वाजगे यांनी आपले नारायणगावचे रहिवासी हर्षल भाऊ वाजगे यांना आवाहन केलं की सर्व भक्तांना हा चित्रपट बघायचा आहे. तरी त्यांनी सर्व भक्तांच्या संतुष्टीसाठी हर्षल भाऊंनी हा चित्रपट आपल्या सर्वांसाठी आजचा शो हा विनामूल्य केलेला आहे. तरी त्याबद्दल नारायणगाव इस्कॉन शाखा नारायणगाव तर्फे आपण भाऊंचे तीन वेळा हरिबोल म्हणून धन्यवाद देऊया. हरिबोल, हरिबोल, हरिबोल. हा जो चित्रपट आहे हा सनातन संस्कृतीवर आधारित आहे, सर्वांनी बघावा असा आहे. आपलं आराध्य ग्रंथ धर्मग्रंथ जो आहे श्रीमद भागवतम, यामध्ये जो प्रल्हाद महाराजांची जी कथा येते, नरसिंह भगवंतांचा जो अवतार आहे त्यावर आधारित असा हा चित्रपट आहे. तरी इस्कॉन शाखा नारायणगावच्या वतीने मी सर्व नागरिकांना, नारायणगाववासियांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन हा चित्रपट बघावा व आपल्या धर्माची माहिती करून घ्यावी. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. हर्षल भाऊंनी या चित्रपट स्पॉन्सर केलेला आहे, काय शुभेच्छा द्या त्यांना.
तरी हर्षल भाऊंनी हा चित्रपट म्हणजे आम्ही एक, एकदाच त्यांना बोललो की असं अशी भक्तांची इच्छा आहे, सर्वांना चित्रपट बघायचा आहे, तर एका शब्दामध्ये हर्षल भाऊंनी होकार दिला आणि सर्व भक्तांच्या संतुष्टीसाठी हा विनामूल्य असा मोफत चित्रपट स्पॉन्सर केलेला आहे. तर मी संघाच्या वतीने त्यांना त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी जे काही त्यांची राजकीय म्हणा, सामाजिक म्हणा, जे काही त्यांची इच्छा असेल, जी कारकीर्द त्यांना घडवायची असेल, त्यामध्ये भगवंत श्रीकृष्ण परमात्मा त्यांना शुभ आशीर्वाद देवो, नरसिंहदेव भगवान त्यांच्या प्रगतीमधले सर्व सर्व विघ्न टाळो. आणि आपण सर्व म्हणतो नरसिंहदेव भगवान हे विघ्न हरक हरक आहेत, तर विघ्न विनाशक आहे. तर नरसिंहदेव भगवानांना आम्ही सर्व प्रार्थना करतो की हर्षल भाऊंच्या पुढील मार्गामध्ये जे काही विघ्न येतील ते त्यांनी दूर करो आणि त्यांना चांगलं भावी आयुष्य, सुखा समाधानाचा, आनंदाचा त्यांचं उत्तरोत्तर प्रगती हो, ही सर्वांच्या वतीने मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. हरे कृष्णा.
केशवम प्रतिगच्छति. आज इतका सुंदर अनुभव इस्कॉन परिवाराच्या रूपाने आम्हाला पाहायला मिळाला की इतकी ही आध्यात्मिक शक्ती, तुमच्या सगळ्यांची जी काही प्रार्थना आहे परमेश्वराच्या प्रती, ती तुम्ही प्रकट करत असताना तुमच्या मुखातनं आलेले जे काही शब्द होते त्याच्याने इथे स्पंदन इतके गोड तयार झालेली आहेत की इथून जावंसे वाटत नाहीये. आणि इतका हा गोड परिवार आध्यात्मिक, सांस्कृतिक, सनातन धर्माचा विकास करणारे आणि सनातन धर्माच्या प्रती निष्काम भावनेने आपण जे काही कार्य करतात, तर अशा परमेश्वराचे प्रतिनिधी जर आमच्या जनजीवन सम्राटाच्या पाठीमागे उभे असतील तर भाऊ तुला आता काळजी करायचं कारणच नाहीये काही. मला असं वाटतं की या दादांनी मगाशी सांगितलं की इस्कॉनचं नवीन मंदिर आपण उभारतोय, तर भाऊ मला म्हणत होते की या मंदिरासाठी फुल फुलाची पाकळी एकवीस हजार रुपयांच्या आमच्याकडनं तुमच्यासाठी आम्ही आज इथे काय असतं, आपण म्हणतो परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये जी ताकद आहे ती ताकद दुसऱ्या कुठल्या कर्मात मला नाही वाटत आहे. त्याच्यामुळे आपण आज तुम्ही म्हणालात की भाऊंनी तुम्हाला हा शो दाखवला, त्याहीपेक्षा मी असं म्हणेल की तुम्ही ही संधी भाऊला दिली. अशाच प्रकारचं कार्य आपल्या धर्मासाठी असू दे, संस्कृतीसाठी असू दे, असा वारसा तुम्ही जो जपताय त्याच्याने समाज प्रबोधन तर होतंय, पण समाजातल्या लहान लहान घटकांना, लहान लहान मुलांना सुद्धा तुमच्या रूपाने अशी आध्यात्मिक शक्ती पाहायला मिळते. परमेश्वर करो हे अविरत कार्य तुम्ही इथून पुढे असंच चालू ठेवू आणि तुमच्या रूपाने आम्हालाही तुमची सेवा करण्याची संधी मिळो. धन्यवाद.
प्रथमतः मी सर्व इस्कॉन कार्यमंडळांचं म्हणजे मंडळींचं मी आभार मानतो की त्यांनी ही मला सेवा करण्याची संधी आज उपलब्ध करून दिली. मी खरंच मी आज निशब्द आहे आणि इथून पुढेही मी सनातन धर्मासाठी व सर्वच समाजातील घटकांसाठी कार्य करण्याचं मी शब्द देतो आणि इथून पुढेही मी नेहमीच सहकार्य ठेवेल हे मी सर्वांना इथे सांगू इच्छितो. धन्यवाद.
भाऊ म्हणतात की मेरा वचन ही मेरा शासन आहे. हे जे तुम्हाला काही कबूल केलेलं आहे ते तुम्हाला आत्ता लगेच देऊ इच्छितो.
दिवसापूर्वीच हर्षलला भेटले होते चौकात आणि मी हर्षलला म्हटलं होतं की हर्षल, आमचं असं असं मंदिराचं काम चाललेलं आहे, तू काहीतरी सहकार्य कर. तो म्हटला, काकू मी निश्चित करीन. मी परवा दिवशी प्रभूजी आले होते शुक्रवारी, त्यालाही सकाळी फोन केला, म्हटलं प्रभूजी आले, तू येतो का भेटायला? तो म्हटला नाही, माझं हे पिक्चरचं काम झालं. आत्ताही तुम्हाला म्हटलं मी नक्की भेटणार आहे प्रभूजींना आणि त्यांनी त्याचा शब्द मला दिलेला पूर्ण केला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
मी सांगितलं इथे एक ते वेगळी स्पंदनं निर्माण झाली होती. मग मी स्वतः पण नामस्मरण करतो, मी या सगळ्या गोष्टी खूप फॉलो करतो आणि मला ते इथं जाणवलं, इथं ती एनर्जी होती, त्याच्यातून ते मला खरंच म्हणजे ते मला असं पीस मिळाला थोड्या वेळासाठी, म्हणजे मी त्याच दुनियेमध्ये गेलो होतो. तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि इथून पुढेही माझं नेहमी सहकार्य राहील हा मी शब्द देतो.
आणि इस्कॉन नारायणगावच्या तर्फे लक्ष्मी थिएटरचे सर्वे सर्वा विकी भाऊ खैरे यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या नारायणगाव वासींसाठी हा चित्रपट उपलब्ध करून दिला. आणि हर्षल भाऊ वाजगे यांनी आपल्या गौर नारायण धाम हे मंदिरासाठी एकवीस हजार रुपयांची देणगी दिली. हे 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 अना हे शाश्वत असं देणगी हे त्यांना पुण्य प्राप्तासाठी कामाला येणार आहे. आपण तीन वेळा इस्कॉन नारायणगाव तर्फे त्यांना हरिबोल म्हणून त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
सर्वांनी माताजी नमस्ते नरसिंहाय.
भगवान की श्रील प्रभुपाद की.